हॅलो एव्हरीवन, तर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे Rankerz या युट्यूब चॅनलवर. तर कालच सीईटी सेलने नोटीस जाहीर केला आहे. तर बघा, त्यामध्ये जे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस आहेत, म्हणजे M B B S, B D S, B M S, B H M S, B M S, physiotherapy ह्या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन प्रोसेस ही एकच आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, एक टेबल जाहीर केलाय, टेबल वन. त्याच्यामध्ये सांगितलंय की रजिस्ट्रेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन ह्या सगळ्यांसाठी एकच आहे. त्याची डेट आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी बा अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. तर त्यानंतर पहा, पेमेंट. त्या रजिस्ट्रेशन प्रोसेससाठी पेमेंट असतं हजार रुपये फी. ते प्रोस रजिस्ट्रेशन कधीपासून आपण करू शकतो? तेवीस सात पासून ते एकतीस सात पर्यंत आपण करू शकतो. तर त्यानंतर बघा, आपल्याला अप ओरिजिनल डॉक्युमेंट आहे त्यांना अपलोड करावं लागणार आहे पोर्टल वरती. तर त्याची पण डेट आहे तेवीस सात ते एक ऑगस्ट पर्यंत आपण करू शकतो, बारा वाजेपर्यंत, सकाळी बारा वाजेपर्यंत करू शकतो. त्यानंतर बघा, पब्लिकेशन, आपण जे रजिस्ट्रेशन केलंय ते सगळ्यांची कॅन्डिडेट लिस्ट येणार आहे कधी? दोन ऑगस्टला येणार आहे. म्हणजे ह्या दिवशी आपल्याला समजणार आहे आपला एस एम एल, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट, आपल्या महाराष्ट्रामधून आपला एस एम एल किती आहे या यावरून समजणार आहे, आपल्या दोन ऑगस्टला समजणार आहे. त्यानंतर बघा, सेकंड टेबल जाहीर केलाय, त्याच्यामध्ये काय सांगितलंय की ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे एस एम एल आपल्या दोन ऑगस्टला समजणार आहे. त्यानंतर बघा, सीट मॅट्रिक्स, महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत कॉल त्या त्या कॉलेजसाठी, त्याचे डेट आहे दोन ऑगस्टला ती जाहीर करणार आहे. त्यानंतर बघा, online filling of preference form, आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे, त्याची डेट आहे तीन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट सकाळ रात्री सहा वाजेपर्यंत. त्यानंतर बघा, डिक्लेरेशन, आपला जर फर्स्ट राऊंड होणार, फर्स्ट राऊंडला आपण प्रेफरन्स लिस्ट भरली, त्यानंतर आपला फर्स्ट फर्स्ट राऊंडचा रिझल्ट लागणार आहे, तो लागणार आहे सात ऑगस्टला. मग फर्स्ट राऊंडचा रिझल्ट लागलाय, ज्यांना कॉलेज भेटल्यात त्यांनी फिजिकली जाऊन त्या कॉलेजमध्ये आपल्याला जॉईन करायचं आहे. आणि तिथं जर आपल्याला सेकंड आपल्याला जर अपग्रेडेशन पाहिजे कॉलेजसाठी, तर आपल्याला तिथं रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे आणि तिथं त्या कॉलेजला प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची आहे आपले ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन. बघा, ती जाय ती जाण्याचे आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट पर्यंत आपण जाऊ शकतो रात्री साडेपाच पर्यंत. त्यानंतर बघा, ह्याच्यानंतर सांगितलंय की शेड्यूल फॉर ग्रुप बी. आता ही झालं ग्रुप राऊंड फर्स्ट ग्रुप ए चा, म्हणजे ग्रुप ए म्हणजे एमबीबीएस आणि बीडीएस. आता ग्रुप बी चा कधी डिक्लेअर होणार आहे? बघा, ग्रुप बी मध्ये येणार आहे B M S, B H M S, B U M S आणि ग्रुप सी मध्ये म्हणजे फिजिओथेरपी वाले B N Y S, B P T H, हे सगळे दोघ जण. ह्यांचं कोर्स कधी डिक्लेअर करणार आहे? ह्याच्यानंतर एमबीबीएस सगळे राऊंड झाल्यानंतर ग्रुप बी आणि ग्रुप सी च डिक्लेअर होणार आहे. तर The schedule for subsequent CAP round, म्हणजे आता फर्स्ट राऊंडचा तर आपल्याला जाहीर झाला, पण त्याच्या पुढचे जे राऊंड आहेत त्यांचं पण यानंतर आपल्याला डिक्लेअर करण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला शेअर नसेल केलं तर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचल. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.